गेली जवळपास पंचवीस तीस वर्षे एक कार्यकर्ता म्हणून मी समाजामध्ये काम करतो. निवडणुकांच्या राजकारणातून जेव्हा आपल्याला एखादं चांगलं पद मिळतं त्यावेळेला त्या पदाच्या माध्यमातून सुद्धा मोठं काम उभं करता येऊ शकतं. काही राजकारणामध्ये गोष्टी असतात आरक्षणासारख्या आपल्या हातामध्ये नसतात. आरक्षण प्रत्येक वेळेला वेगळं आल्यामुळं माझी संधी हुकत गेली, परंतु यावेळेला मात्र जनतेने ठरवले दादा नसेल, चंदनदादा नसेल तर त्यांच्या मुलीच्या माध्यमातून दादाला न्याय द्यायची भूमिका आपण घेऊ आणि ती शंभर टक्के पार पाडू.
आज सभागृहामध्ये जाणाऱ्या ज्या विनयताई आहेत, अतिशय हुशार, बोलण्यात चातुर्य, अनुभव हे सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं ज्यावेळेस त्या सभागृहात जातील त्यावेळेस तालुक्याला अभिमान वाटेल अशा पद्धतीने कामकाज करीत त्याचा आत्मविश्वास आम्हाला आहे. त्यानंतर गौरीताई यांना चंदनदादांच्या माध्यमातून वसा आणि वारसा मिळालेला आहे. प्रत्येक वेळेस असं म्हणलं जायचं की नाही नाही चंदनदादाला न्याय मिळाला पाहिजे, पण चंदनदादाच्या माध्यमातून आता मुलीच्या मा मुलीच्या माध्यमातून चंदनदादाला न्याय देण्याचं प्रत्येकाने ठरवलेलं आहे. हे तीन उमेदवार या जिल्हा परिषद गटातून शंभर टक्के निवडून येत नाही याच्यात आम्हाला शंकाच नाही.
ती उमेदवार सुशिक्षित आहेत. विनयाताई मुंगसे या पदवीधर आहेत. माझी मुलगी गौरी चंदन मोरे ही द्विपदवीधर आहे, डबल ग्रॅज्युएट आहे आणि दोघीही राजकीय वातावरणामध्ये लहानाच्या मोठ्या झाल्यामुळं त्यांना समाजाच्या सर्व प्रश्नांची जवळून जाण आहे, जवळून माहिती आहे. निश्चितपणे त्या पदाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत.
मला सांगायला डायरेक्ट छाती ठोकून सांगतो की खेड तालुक्यामध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त प्रोडक्शन आहे फक्त शिवसेनेचं आहे. जे माजी झालेत ना ते सुद्धा शिवसेनेचं प्रोडक्शन आहे. या ठिकाणून गेलेले पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त ताकदीची माणसं ही शिवसेनेची आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठलाही निकाल काय उद्या, पण इथला कट्टर शिवसैनिक उद्याच्या काळात मशालीच्या माध्यमातून या तालुक्याला महाराष्ट्रात वेगळा निकाल दिल्याशिवाय राहणार नाही, हा माझा आत्मविश्वास.
मोरे साहेब आहेत माझ्यासोबत, काय सांगाल? खरं तर तुम्ही निष्ठावंत म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून या जिल्हा परिषदेच्या जे कुरुळे आणि आळंदी जो गट आहे याच्यामध्ये काम करताय, खरं तर निष्ठावंतांना न्याय मिळाला आहे, काय सांगाल?
नक्कीच पक्षाने निष्ठावंतांचा विचार केलेला आहे आणि माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्याला मुलीच्या माध्यमातून का होईना संधी दिलेली आहे. आणि या कुरुळी, मोळी, चिंबळे आणि निघोजे या चार गावातल्या शिवसैनिक सैनिकांचं मी प्रथमतः मनापासून आभार व्यक्त करतो. कारण जेव्हा माझ्या मुलीचं नाव पंचायत समितीच्या उमेदवारीसाठी पुढं आलं त्या सगळ्यांनी सगळ्या शिवसैनिकांनी त्याचं मोठ्या चांगल्या पद्धतीनं स्वागत केलं आणि त्यांनी सांगितलं की चंदनदादाची मुलगी म्हणजे आमची मुलगी असल्यासारखंच आहे. आबांनी, रामदास आबा धनवटे तालुका प्रमुखांनी ते सांगितलं, पक्षाच्या सर्व वरिष्ठ सहकाऱ्यांनी ते सांगितलं. त्यामुळं गौरीला, माझ्या मुलीला फक्त एकच तिचा उमेदवारी मागणी झाल्यामुळं गौरीची उमेदवारी निश्चित होती. ती उमेदवारी गौरीला मिळालेली आहे. उमेदवारी अर्जही दाखल झालेला आहे आणि निश्चितपणानं गौरीचा विजय या सर्वांच्या सहकार्यानं निश्चित आहे.
खरं तर म्हणजे तुम्ही आता या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये तुम्ही आता दारोदारी जाताय, मतदारांचे प्रश्न जाणून घेताय, नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
नागरिकांचा आम्हाला प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कारण गेली जवळपास पंचवीस तीस वर्षे एक कार्यकर्ता म्हणून मी समाजामध्ये काम करतो. ज्या वेळेला आपण समाजाचं कुठलं काम करायचं आपल्या मनामध्ये योजत असतो त्यावेळेला निश्चितपणे आपल्याला राजकीय ताकद आपल्या पाठीशी हवी असते आणि ती राजकीय ताकद पक्षाच्या माध्यमातून मिळत असते. निवडणुकांच्या राजकारणातून जेव्हा आपल्याला एखादं चांगलं पद मिळतं त्यावेळेला त्या पदाच्या माध्यमातून सुद्धा मोठं काम उभं करता येऊ शकतं. आणि म्हणूनच मी गेली अनेक वर्षे स्थानिक स्वराज्य संस्थांवरती, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यावरती जाण्याचा प्रयत्न करत राहिलेलो आहे. त्यासाठी लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आलो, अनेक छोटी मोठी कामं केली, गोरगरिबांच्या अडीअडचणीला धावून गेलो. आणि काही राजकारणामध्ये गोष्टी असतात आरक्षणासारख्या आपल्या हातामध्ये नसतात. आरक्षण प्रत्येक वेळेला वेगळं आल्यामुळं माझी संधी हुकत गेली, परंतु या वेळेला मात्र जनतेने ठरवले, दादा नसेल, चंदन दादा नसेल तर त्यांच्या मुलीच्या माध्यमातून दादाला न्याय द्यायची भूमिका आपण घेऊ आणि ती शंभर टक्के पार पाडू.
नागरिकांना काय आवाहन करताय? खरं तर सुधीरभाऊ मुंगसेंसारखे असे हे प्रतिनिधित्व करणारे या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये त्यांच्या सौभाग्यवती आहेत. तुम्ही देखील कट्टर शिवसैनिक आहात, दुसरे देखील या तिन्ही उमेदवार तुम्ही या प्रभागातले आहात, नागरिकांना काय आवाहन करताय?
नक्कीच सुधीर भाऊंनी बोलताना सांगितलं, आपल्या भागातले प्रश्न त्यांनी आपल्या सर्वांच्या समोर मांडण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सुधीर भाऊंनी त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितली ती उमेदवार सुशिक्षित आहेत. विनयाताई मुंगसे या पदवीधर आहेत, माझी मुलगी गौरी चंदन मोरे ही द्विपदवीधर आहे, डबल ग्रॅज्युएट आहे आणि दोघीही राजकीय वातावरणामध्ये लहानाच्या मोठ्या झाल्यामुळं त्यांना समाजाच्या सर्व प्रश्नांची जवळून जाण आहे, जवळून माहिती आहे. निश्चितपणे त्या पदाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत हे या निमित्ताने सांगतो. आणि सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, जिल्हा परिषदेला विनयाताई सुधीरभाऊ मुंगसे आणि गौरीताई चंदन मुरे यांना आपण निश्चितपणाने खंबीरपणे साथ द्यावी आणि त्यांना विजयी करावं, हीच नागरिकांना माझी विनंती राहील.
खरं तर तुम्ही देखील तुम्ही देखील तुम्ही देखील कट्टर शिवसैनिक आहात, भगवा खरं तर गळ्यात बांधला आहे तुम्ही. हे सगळे आता तिन्ही उमेदवार रिंगणात आहेत, कसं पाहताय?
प्रथमतः नवमहाराष्ट्राचं चॅनलचं त्या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. तुम्ही प्रत्येक जिल्हा परिषद गटात जाऊन त्या ठिकाणची परिस्थिती जनतेपुढं आणण्याचं काम करताय. या निमित्ताने मला सांगायला आनंद वाटतो की आळंदी ग्रामीण आणि कुरुळी या जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून मशाल या चिन्हावर आदरणीय आमदार बाबाजी शेठ काळे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जे उमेदवार दिलेत त्यामध्ये सुधीर मुंगसे यांच्या सौभाग्यवती विनयाताई मुंगसे आणि या ठिकाणी आमचे दुसरे हाडाचे कट्टर शिवसैनिक विभाग प्रमुख चंदन मोरे यांच्या कन्या गौरीताई आणि पलीकडं जो एक सर्वसामान्य शिवसैनिक, गरिबातला गरीब परंतु निष्ठावंत, सहानुभूतीपूर्वक त्यांच्याकडे बघितलं तर तळागाळात काम करणार सर्वसामान्य घरातला काळूराम थोरवे हे तिन्ही उमेदवार जे दिलेत अतिशय विचारपूर्वक आणि जनतेच्या मनातले उमेदवार दिलेले आहेत. सुधीर भाऊंच्या बाबतीत सांगायचं झालं तर कोणताही प्रश्न त्यांच्या पुढं आला की शासकीय विषय असो किंवा नसो, एक झटक्यात कार <coughs> प्रश्न सोडवणे ही त्यांची खासियत आहे. लोकसभेच्या माध्यमातून असू द्या, विधानसभेच्या माध्यमातून असू द्या, त्यांचं योगदान हे प्रचंड मोठं राहिलेलं आहे. हे संपूर्ण तालुक्यांनी पाहिलेलं आहे आणि मग त्याचा न्याय देण्याची भूमिका आज प्रत्येक मतदारांच्यामध्ये त्या ठिकाणी दिसून येते. आणि त्यांच्या माध्यमातून आज सभागृहामध्ये जाणारे ज्या विनयताई आहेत, अतिशय हुशार, बोलण्यात चातुर्य, अनुभव हे सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं ज्यावेळेस त्या सभागृहात जातील त्यावेळेस तालुक्याला अभिमान वाटेल अशा पद्धतीने त्यांनी कामकाज करत त्याचा आत्मविश्वास आम्हाला आहे. त्यानंतर गौरीताई यांना चंदनदादांच्या माध्यमातून वसा आणि वारसा मिळालेला आहे. प्रत्येक वेळेस असं म्हणलं जायचं की नाही नाही चंदनदादाला न्याय मिळाला पाहिजे, पण चंदनदादाच्या माध्यमातून आता मुलीच्या मा मुलीच्या माध्यमातून चंदनदादाला न्याय देण्याचं प्रत्येकाने ठरवलेलं आहे. हे तीन उमेदवार या जिल्हा परिषद गटातून शंभर टक्के निवडून येत नाही याच्यात आम्हाला शंकाच नाही. परंतु अख्ख्या तालुक्यामध्ये जे दिलेले जिल्हा परिषद गटाचे जे उमेदवार आहेत इतक्या ताकदीचे दिलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये काही निकाल लागू द्या, परंतु खेड तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे उमेदवार कसल्याच भावात थांबू शकत नाही, ते पुढच्याला झोपवल्याशिवाय राहणार नाही. आणि पंचायत समितीचे जे उमेदवार त्यांच्याबरोबर दिलेले आहेत ते या माध्यमातून पक्षाला आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम त्या माध्यमातून दिलेलं आहे. आणि आम्हाला खात्री आहे आठ जिल्हा परिषद आणि सोळा पंचायत समिती यावेळेस महाराष्ट्रात कुठलाही निकाल कसाही होऊ द्या, पण खेड तालुक्याचा निकाल हा ऐतिहासिक ठरणार आहे. उद्याच्या काळात फक्त आणि फक्त खेड तालुक्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणार आहे. सोळाच्या सोळा पंचायत समिती सदस्य आणि आठ जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून मशालीच्या चिन्हावर निवडून येणार आहे असा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला.
खरं तर म्हणजे तळागाळातला कट्टर शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा जो वर्ग आहे, खरं तर हा मोठा वर्ग आहे, खरं तर हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो शिवसेनेचा. काय वाटतं त्यांना, काय सांगाल?
आज योगायोगाने हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी आहे, ज्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्या विचाराने एक झंझावत आणि इतिहास निर्माण केला. त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात कुठलंही किती उलथापालथ झाली असली तर फक्त खेड तालुका हा एकमेव अपवादात्मक असा तालुका आहे ज्या ज्या तालुक्याने शिवसेनेच्या माध्यमातून अनेक शिवसैनिक कट्टर कार्यकर्ते घडवले आणि त्याच्या माध्यमातून एकदा नव्हे दोनदा नव्हे तर तीन चार वेळा या ठिकाणी आमदारकी संधी ही फक्त शिवसेनेच्या माध्यमातून तयार झाली. आजही मला सांगायला डायरेक्ट छाती ठोकून सांगतो की खेड तालुक्यामध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त प्रोडक्शन हे फक्त शिवसेनेचं आहे. जे माजी झालेत ना ते सुद्धा शिवसेनेचं प्रोडक्शन आहे. या ठिकाणून गेलेले पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त ताकदीची माणसं ही शिवसेनेची आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठलाही निकाल काय होऊ द्या, पण इथला कट्टर शिवसैनिक उद्याच्या काळात मशालीच्या माध्यमातून या तालुक्याला महाराष्ट्रात वेगळा निकाल दिल्याशिवाय राहणार नाही, हा माझा आत्मविश्वास.
खरं तर म्हणजे पुढं तसं बघायला गेलं तर बलाढ्य शक्ती आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई का?
धनशक्ती शंभर टक्के लढाई आहे, परंतु आम्ही ती मानत नाही. त्याचं कारण असं आहे, मागच्या आमदारकीच्या वेळेस लोकांनी या ठिकाणी हुकुमशाही काढून टाकण्यासाठी लोकशाहीच्या माध्यमातून ताकद दिली. पुढच्या माणसांनी पैशाचा भरपूर उपयोग केला होता, भ्रष्टाचार भ्रष्टाचार संपून टाकायचा प्रयत्न केला. जे थोडंफार शिपूट राहिलेले ते ह्या जिल्हा परिषदेच्या काळात शंभर टक्के नेस्तनाबूत होणारे हा आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा आत्मविश्वास.
नक्कीच तिन्ही उमेदवार विजयी होतील,
शंभर टक्के तिन्ही तर होणारच. तालुक्यातली संपूर्ण मशाल या ठिकाणी पेटणार आहे शंभर टक्के.
मशाल पेटून उठेल. खरं तर आज आम्ही कुरुळी आणि आळंदी ग्रामीण जिल्हा परिषदेच्या गटातील हे उमेदवार होते. खरं तर आपण त्यांच्याशी बातचीत केली. खरं तर तिन्ही उमेदवार खरं तर या जिल्हा परिषदेच्या गटातून तिन्ही उमेदवार भरघोस असं मतदान घेऊन विजयी होतील असा ठाम विश्वास सध्या आता सुधीरभाऊ मुंगसे असतील, चंदनभाऊ मोरे असतील, खरं तर यांना हा ठाम विश्वास आहे. खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून या प्रभागातलं ते नेतृत्व करत आहेत, त्याच्यामुळे निश्चितच जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका येऊ ठेपल्या सध्या पाहायला मिळून आहेत, त्याच्यामुळे कुरुळी आळंदी ग्रामीण गटातून जे सध्या आता शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे आणि तोच येणाऱ्या पाच तारखेच्या मतदान स्वरूपी तो मतदान करून निश्चितच आमच्या मसालीच्या चिन्हावरती भरघोस असं मतदान करून आमच्या तिन्ही उमेदवारांना या ठिकाणी विजयी करेल असा ठाम विश्वास सध्या आता यांना आहे. त्यामुळे निश्चितच मतदार राजा नेमका पाच तारखेला कुणाच्या पारड्यात मत टाकून कुणाला विजयी करतोय हे देखील सध्या पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, आळंदी, कुरुळी.